आजचा एक नवीन विषय असणार आहे आपला फोर टक्स. पण इथे आपण काल जे फोर टक्सचा आपण कटिंग पाहिलेला आहे त्याच्यापेक्षा हा प्रकार खूप वेगळा आहे आणि खूप लेटेस्ट ट्रेंडमध्ये सुद्धा आहे. तर साईज आपण 28चीच बघणार आहोत. याच्यामध्ये यानुसार तुम्ही मोठ्या साईजचा सुद्धा बनवू शकता. फक्त तुम्हाला ब्लाऊजवरनं जे काही मापे असणार आहेत ते मोजून घ्यायचे आहेत. पद्धत सगळ्यांची सेम आहे, फक्त त्याच्यामध्ये थोडाफार बदल असतो, म्हणजे चेस्ट साईजचा बदल असतो आणि थोडाफार कमरेचा बदल असतो. बाकीचे जे काही मापं आहेत ते सेम असणार आहेत. तर इथे मी आता बॅक पार्ट इथं कट करून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला अर्धा इंच सोडायचा आहे. इथे सुद्धा आपण अर्धा इंच खाली सोडून दिलेला आहे आणि जशास तसा मार्किंग करून घेतलेला आहे. हा भाग आता आपण वेगळा करूया. तुम्हाला भरपूर असे माहितीपूर्ण व्हिडिओ मी रोज अपलोड करत असते, त्यातील माहिती तुम्हाला कशी वाटते, चांगली वाटते की नाही हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. हा झाला आपला मुंड्याचा राऊंड काढण्यासाठीचा. आता आपण समोरचा जो पार्ट आहे त्याच्यासाठी आकार देऊन घेणार आहोत. तर तुम्हाला पहिल्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे, आकार थोडासा असा बाहेरून घ्यायचा आहे जेणेकरून फिटिंग छान येते आणि बसायला सुद्धा हा ब्लाऊज छान बसतो. त्यानंतर खूप सोपं आहे आणि भरपूर लेडीज याला घालण्यासाठी पसंती देतात. गळ्याचा आपली रुंदी टाकून घेतलेली आहे, त्यानुसार आपल्याला गळा टाकून घ्यायचा आहे. गळा आहे 5.5 इंच. ब्रॉड ठेवायचा असेल तर आवडीनुसार ठेवायचा, कस्टमरची जशी डिमांड असेल त्यानुसार तुम्ही इथे घ्यायचा आहे. आकार देत असताना कशा पद्धतीने द्यायचा हे सुद्धा मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या पद्धतीने छान असा आकार द्यायचा. आकार देत असताना थोडीशी प्रॅक्टिस करायची आहे. आता तुम्ही जर शिवण क्लासला गेला तर तुमचे 8 दिवस प्रॅक्टिसमध्येच घालवले जातात. त्याच्यासाठी तुम्हाला घरी प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं असतं. फ्रेंच कर्वाचा कुठेही वापर केलेला नाही, प्रत्येक ताईकडे ही सुविधा उपलब्ध नसते त्याच्यासाठी. चला तर आता हे झालं आपलं बेसिक माप. इथे असणार आहे आपली शिलाई मार्जिन, पाहू शकता. आपलं चेस्ट साईज किती आहे ते सुद्धा तुम्हाला इथे दाखवते. 28 साईजचं आपलं चेस्ट साईज असणार आहे. आता इथे काय काय बदल करायचे आहेत ते बघूया आपण. फोर टक्स आपण जे क्रॉसपट्टीचं आहे ते थोडंसं वेगळं आहे आणि हे जे आहे ते थोडंसं वेगळं आहे. आता जे फॅशन डिझायनर आहेत तिथे भरपूर जण या कटिंगसाठी भरपूर असे चार्जेस घेतात. 300 350 अशी याची शिलाई आहे. तुमच्या भागामध्ये किती शिलाई आहे ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. इथे काय करायचं आहे आपल्याला, ऑलरेडी आपण खाली सुद्धा वाढवलेला आहे आणि इकडे सुद्धा वाढवलेला आहे. आता इथे क्रॉसपट्टी तर आपल्याला घ्यायची नाहीये, मग काय करायचं, याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे.
इथपर्यंतच हा मापात घ्यायचा नाहीये, 8.5चं सेंटर घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने फोल्ड करायचं टेप, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला, कुठेही मोजमाप करत बसायची गरज नाही. आपला टक्स पॉइंट कितीवर असणार आहे, 9.5 इंच वरतीचा, या पद्धतीने. तर आता हा आपला उंची जास्त असल्यामुळे आपण इथे 10 इंच टक्स घेणार आहोत. उभा टक्स, दोन प्रकारचे टक्स असतात. उभा टक्स आपण 10 इंच घेतलेला आहे कारण याची उंची जास्त आहे यासाठी. त्यानंतर आता हे टक्स असे जे आहेत ते आपल्याला टक्स काढून घ्यायचे आहेत, जसे की आपण फोर टक्सला टक्स देऊन घेतो. त्यानंतर आता हा टक्स सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आडव्या टक्सची सुद्धा आपल्याला मोजमाप करून घ्यायचं आहे. इथे घ्यायचं आपल्याला अंतर 4 इंच वरतीचा हा टक्स असणार आहे. या पद्धतीने इथे एक आपण सरळ रेषा देऊन घेऊया. या पॉइंटला हा पॉइंट जोडून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने इथे टक्स देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित स्केल सेट करायची आहे. हा आपला टक्स असणार आहे या पद्धतीने. यानंतर तुम्ही 3.5 सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला एक टक्स देऊन घ्यायचा आहे. हा असणार आहे आपला टक्स. हे सेंटर जरी तुम्ही काढलं, कारण हा टक्स पॉइंट आपला थोडासा उंच आलेला आहे, त्याच्यासाठी हा पॉइंट मला वरी घ्यावा लागत आहे, कारण इथे आपली क्रॉस पट्टी नाहीये, त्याच्यासाठी या पद्धतीने इथे आपल्याला थोडंफार कमी जास्त अंतर येऊ शकतं. जास्त काही याच्यावरती विचार करण्याची गरज नाहीये. आता फोर टक्स मध्ये आपण जी काही क्रॉस पट्टी घेतलेली होती त्यामध्ये आपण हा टक्स छोटा घेतलेला होता. हा टक्स आपण फोर टक्स या दुसऱ्या पॅटर्न मध्ये थोडासा मोठा घेणार आहोत. म्हणजेच हा भाग प्रत्येक जणांना उंच आवडत नाही, याच्यासाठी हे झालं. आता इथे सुद्धा आपल्याला 1.5 इंचावरती एक टक्स देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला या बाजूचा टक्स. बरोबर याच्या सेंटर पासून अर्धा इंच आपल्याला बाहेर जायचं आहे आणि हा टक्स इथे जॉईन करायचा आहे. आलं बरोबर. हा टक्स 1.5 इंचाचा इथे अंतर आलेला आहे. या टक्स मध्ये सुद्धा 1.5 इंचाचं अंतर आलेलं आहे, पाहू शकता. आणि या टक्स मध्ये सुद्धा आपल्याला 1.5 इंचाचं अंतर ठेवायचं आहे या पद्धतीने. आता हा पॉइंट आपल्याला अशा पद्धतीने क्रॉस मध्ये देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने.
हे झालं आपलं 4 टक्सचं दुसरं पॅटर्न आलं बरोबर. आता इकडे काय बदल करायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. हा टक्स आपण कितीचा घेतलेला आहे, 1 इंच. आता साईज वाढेल तर हा टक्सची साईज सुद्धा वाढणार आहे. कमीत कमी इथे तुम्हाला 2 इंचाचा सुद्धा पुढे चालून टक्स घ्यावा लागणार आहे साईज वाढली तर. तर हे टक्स इथं भरून काढण्यासाठी आपल्याला पाव इंच बाहेर घ्यायचे, पाव ते अर्धा इंच सुद्धा आपण ते बाहेर घेऊ शकतो, कारण बॅक पार्टवरनच आपण हा भाग कट केलेला आहे. कारण इथं ऑलरेडी टक्सचा सुद्धा मार्जिन याच्यामध्ये घेतलेला असतं. तर हा टक्स तुम्ही पाहू शकता आणि हा टक्स पाहू शकता, दोन्हीचं साम्य झालेलं आहे. म्हणजेच आपण तेवढ्याच अंतरावरती हा टक्स घेतलेला आहे, म्हणजे जास्त असा फरक पडणार नाही. त्याच्यासाठी आपण इथे अर्धा इंच वाढवून घेणार आहोत. साईज छोटी आहे, 28ची साईज मध्ये आपल्याला जास्त टक्स घ्यायचा नसतो. तर इथे काय करणार आहोत आपण, या टक्ससाठी सुद्धा आपण पाव इंच बाहेर घेतलेला आहे. पाहू शकता पाव इंच म्हणजे 2 रेषा, आणि इथे घेऊया आपण अर्धा इंच बाहेर, कारण हा टक्स मग 1.5 इंचाचा होतो आणि हा माप आपला परफेक्ट असं येऊन जातो. हे झालं आपलं 4 टक्सचं कटिंग. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप सोप्यात सोपं सांगण्याचा मी प्रयत्न करत असते. आता बाही कटिंग कशा पद्धतीने करायची तुम्हाला तर सांगितलेलंच आहे. या पद्धतीने इथे असणार आहे आपल्या शोल्डरची लाईन शिवण्यामध्ये जाणार आहे. इथून आपल्याला मोजायचं आहे. या पद्धतीने बाहीची आपल्याला आर्महोल म्हणजेच मोंढा याचं फिटिंग आपल्याला मोजून घ्यायचं आहे, 6.25 ते 6.5. आणि कशा पद्धतीने टाकायचं हे तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. खूप छोट्या छोट्या माहितीचे व्हिडिओ असतात, खूप महत्त्वाचे सुद्धा असतात. तुम्हाला यातली माहिती कशी वाटते, तुम्ही कोणत्या सिटीतून पाहताय, कोणत्या गावातून पाहताय, आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलाय याची माहिती मिळणं सगळ्यांनाच खूप गरजेचं असतं. कारण आपण जे काही इतकं कळकळीने सांगतो, इतकं जीव तोडून सांगतोय, हे कुठपर्यंत पोहोचलं, कोणाच्या फायद्यासाठी फायद्याला आलं की नाही आलं, व्हिडिओ चांगला वाटला की नाही वाटला हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. जर इथे तुम्हाला नाही समजलं काही ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. खूप छोटे छोटे टिप्स असतात, ट्रिक्स असतात, त्या तुम्हाला समजणं खूप गरजेचं असतं. तर तुम्ही आजचा आपला हा दिवस असणार आहे पाचवा सातवा असणार असेल आजचा, जवळपास सातवा दिवस असणार आहे. तुम्ही पहिल्या दिवसापासून सातव्या दिवशीपर्यंतचे जर व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा. त्याची प्लेलिस्ट आपण तयार केलेली आहे. प्लेलिस्टला क्लिक केलं तर तुम्हाला फर्स्ट डे पासून आतापर्यंतचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पाठीमागचे सुद्धा व्हिडिओ बघत चला. भरपूर शिलाईचे मी व्हिडिओ टाकलेले आहेत, भरपूर बाही कटिंगचे व्हिडिओ टाकलेले आहेत. खूप प्रकारचे असे आपले व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत.
आपल्या शिवण क्लासची सिरीजमध्ये भरपूर तुम्हाला प्रकारचे कटिंग बघायला भेटतील, डिझाईन बघायला भेटतील, अनेक प्रकारचे मी माहितीपूर्ण व्हिडिओ टाकणार आहे. तर असाच सपोर्ट करत राहा, असाच कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. अडचण आलीच तर कमेंटमध्ये तुम्ही प्रश्नसुद्धा विचारू शकता. चला तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असावी, माहितीपूर्ण वाटली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आज आपण मी शिवलेले ब्लाऊजचं कलेक्शन बघणार आहोत. दोनच आहेत इथे, जास्त सुद्धा दाखवले असते पण कस्टमर घेऊन गेले, त्याच्यामुळे मला दाखवता आले नाही. चला तर आता हे शिवलेले ब्लाऊजची तुम्ही फिनिशिंग आणि फिटिंग सुद्धा पाहू शकता, किती परफेक्ट आहे आणि हे कशा पद्धतीने मी बनवलेलं आहे. या पद्धतीने शिवत असताना आपल्याला ब्लाऊज पीस जे आहे ते तुम्हाला सांगितलंच आहे किती सेंटीमीटरचं घ्यायचं आहे ते. हा आपला ब्लाऊज असणार आहे. हुक कशी करायची, काय कशी करायची ह्याची सगळी माहिती तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप देणार आहे. पाहू शकता कटोरीला टोक सुद्धा खूप छान आलेला आहे, कुठेही आपला ब्लाऊज बिघडलेला नाहीये, सेंटर जशास तसं राहते आणि हे सुद्धा आपला आकार कुठेही खालीवरती झालेला नाहीये, हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. हे सुद्धा आकार आपले समोरासमोर आलेले आहेत, बघू शकता. इथे आपल्याला थोडासा जॉईंट द्यावा लागलेला आहे. ब्लाऊजची लेस लावून डिझाईन पाहू शकता कशी सुंदर झालेली आहे. या पद्धतीचे आपल्याकडे ब्लाऊज शिवायला येत असतात. ब्लाऊज शिवायचं, परत शूटिंग करायची, घरकाम करायचं, भरपूर असे कामं करून आपण व्हिडिओला वेळ देत असतो. हे झालं एक प्रकार. ऑलरेडी याच्यावर डिझाईन होती, पण ही डिझाईन ॲडजस्ट करताना आपल्याला खूप अवघड जातं, कारण डिझाईन थोडी इकडे जाणार तिकडे जाणार, दोन्ही बाजूला बरोबर कशी येणार त्याची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं असतं. आता हा बघूया आपण दुसरा प्रकार. याच्या ज्या बाही आहेत, स्लीव्ज आहेत, खूप सुंदर आहेत, तुम्हाला बघितल्यावर लक्षात येईल. याची सुद्धा फिटिंग फिनिशिंग खूप छान आहे. या पद्धतीचा आपला हा ब्लाऊज कस्टमरचा तयार झालेला आहे. आता तुम्ही बाही बघितली तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल, खूप सुंदर अशी बाही आहे. घातल्यावरती तुम्हाला ही लक्षात येऊन जाईल. त्याला छोटीशी अशी लेस लावलेली आहे, खूप सुंदर आहे. गोपी बाही पण नाही, लेटेस्ट आता जी काही बाही निघालेली आहेत त्या पद्धतीची बाही आहे. घातल्यावरती कुठेही जास्त पण पफ नाही येणार आणि कमी पण नाही येणार. खूप सोबर अशी बाही आपण तयार करून झालेली आहे. ही सुद्धा पाहू शकता. इथे जर तुम्हाला आवडत असेल तर स्टोन सुद्धा लावू शकता. या पद्धतीने आपला हा ब्लाऊज सुद्धा तयार झालेला आहे. हे मी काल वर्क आहे केलेलं.
दोन माझे ब्लाऊज शिवून झालेले आहेत कस्टमरचे. या पद्धतीने तुमच्याकडे ब्लाऊजला शिलाई किती आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. कमी आहे का जास्त आहे, म्हणजे कोणत्या एरियात किती आहे हे आपल्याला लक्षात येतं. फिटिंगला इतके सुंदर बसलेले आहेत ना, आपण ज्या काही कटिंग शिकणार आहोत त्यावरती तुम्ही परफेक्ट असे ब्लाऊज कट करून स्वतःची स्वतः शिवू शकता. चला तर पुढची कटिंग पाहूया.